मी चाललो घरी मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण दुसरा नवीन व्हिडिओ बनवू, कारण की आपण जेवढी माहिती भेटतो तेवढीच टाकतो यूट्यूबवरती. आता आपण 2 मिनटाचे व्हिडिओ बनवणे चालू केले भाऊ, कारण की थोडेसे लॉंग व्हिडिओ पाहता, कारण की काही जणांना एका मिनटामध्ये काय सांगायचं ते पण समजत नाही. तर एका कमेंट आली आपल्याला की भाऊ, तुम्ही 2-3 मिनटाचा तरी व्हिडिओ बनवत जायचा. मी म्हटलं ठीक आहे भाऊ. कमेंट आली मला रात्री. आणि माझे शब्द पण चुकतात मित्रांनो लिवायच्या वेळेस, कारण की माझा मोबाईल काम नाही करत. माझा मोबाईल आहे भाऊ 2.16 आणि मी याच्यामध्येच रेकॉर्डिंग करतो आणि व्हिडिओ टाकतो. तर चला भेटूया, बाय. मी चाललो आता घरी. चाललो दूध आणले आणि घरी चहाची तलप लागलेली आहे मला, तर आपण चाललो. चला, येतो मित्रांनो, बाय, धन्यवाद. असा सपोर्ट द्यावे. हे दुधाला चाललो मी.